नमस्कार, मी doctor Nishikant Vibhute, ANIRUDDHA'S CREATIVE LEARNERSमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण photopea म्हणून एक ॲप आहे त्याबद्दल डिस्कस करणार आहोत. photopea हे जे हा जो ॲप आहे हा एक सॉफ्टवेअर आहे, पण तो सॉफ्टवेअर आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये इन्स्टॉल करण्याची आवश्यकता नाही. तो सॉफ्टवेअर आपल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरती जो गुगल ब्राउझर असतो त्याच्यावरती तो चालतो. आपल्या गुगल ब्राउझरमध्ये photopea असं लिहून टाईप करायचं आहे, photopea डॉट कॉम, आणि मग नंतर त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला ही स्क्रीन मिळते photopea. आता हा जो सॉफ्टवेअर आहे ह्या सॉफ्टवेअरबद्दल, हा सॉफ्टवेअर फोटोशॉप म्हणून एक सॉफ्टवेअर असतो जो डिजिटल डिझाईन करणारे सर्व लोक वापरतात, त्याचाच एक प्रकार आहे, पण हा ब्राउझर बेस्ड आहे. ह्याच्यासाठी कोणतीही फीस आपल्याला द्यायची गरज नाही आहे, हा टोटली फ्री आहे. ह्यामध्ये फक्त खाली किंवा साईडला ॲडव्हर्टाईज येतात, किंवा ज्यावेळेस आपण हा प्रोजेक्ट एक्सपोर्ट करत असतो किंवा जे चित्र बनवलेलं असतं ते एक्सपोर्ट करत असतो त्यावेळेस आपल्याला काही व्हिडिओ किंवा ॲडव्हर्टाईज बघावे लागतात आणि त्यानंतर तो आपला जो प्रोजेक्ट आहे तो एक्सपोर्ट होतो. अशा पद्धतीने हा आपल्याला एक फ्री सॉफ्टवेअर मिळत आहे. ह्यामध्ये ह्या स्क्रीनवरती आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की photopea न्यू प्रोजेक्ट आणि ओपन फ्रॉम कॉम्प्युटर आणि टेम्पलेट्स हे तीन ऑप्शन दिसत आहेत. तर न्यू प्रोजेक्ट म्हणजे आपण एक नवीन प्रोजेक्ट नव्याने चालू करत आहोत. ओपन फ्रॉम कॉम्प्युटरमध्ये आपण कॉम्प्युटरमध्ये किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेला प्रोजेक्ट असेल तर त्याला ओपन करू शकतो, किंवा सेव्ह केलेली एखादी इमेज असेल त्यालासुद्धा आपण ह्या फोटोपियामध्ये ओपन करू शकतो. आता न्यू प्रोजेक्ट जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा काय होतं पाहूया. ह्याला क्लिक करा. हा न्यू प्रोजेक्टचा एक स्क्रीन आहे. इथे प्रोजेक्टला आपण नाव देऊ शकतो. ह्याला पाहिजे ते आपण नाव देऊया. ए सी एल असं मी नाव दिलेलं आहे, A C L trial. Okay, आता इथे पहा, इथे विड्थ आहे, हाईट आहे, डी पी आय म्हणून एक आहे, बॅकग्राऊंड आणि बॅकग्राऊंडचा कलर आहे.
ह्या ठिकाणी आपल्याला काही ऑप्शन्स आहेत, प्रीसेट्स त्याला म्हणतात, म्हणजे आधीपासून ठरवून दिलेले ऑप्शन्स. तर त्याला आपण क्लिक केलं की आपोआप इकडे विड्थ आणि हाईट आपल्याला दिसते की कोणती त्या पर्टिक्युलर आर्ट बोर्डची. आर्ट बोर्ड म्हणजे जी जागा, ज्या जागेवरती आपण कार्य करणार आहोत त्या जागेला आर्ट बोर्ड म्हणतात. आता इंस्टाग्रामची जी सॉफ्टवेअर आहे किंवा मोबाईल ॲप आहे त्यामध्ये वन झिरो एट झिरो आणि वन झिरो एट झिरो असं स्क्वेअर शेपचे आपल्याला चित्र पाहण्यास मिळतात. त्यामुळे तो आर्ट बोर्ड स्क्वेअर शेपचा ठेवलेला आहे. इथे आपल्याला F B group header, YouTube thumbnail, जर यूट्यूब थंबनेल बनवायचं असेल तर ह्याला क्लिक करायचं, म्हणजे आपोआपच इथे पाहू शकतो विड्थ आणि हाईट ही प्री डिसायडेड आहे, आधीपासून ठरवलेली आहे. आता आपण हे वापरूया. आता इथे बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंड कलर जो आहे तो इथे व्हाईट दिलेला आहे. इथे ऑप्शन्स पण आहेत ह्या ड्रॉपडाऊन मेनूमध्ये, तुम्ही ट्रान्सपरंट ठेवू शकता, ब्लॅक ठेवू शकता किंवा कस्टम म्हणून पण एक आहे. कस्टम, कस्टम केल्यानंतर आपण पाहिजे तो कलर इथे टाकू शकतो. तिथे क्लिक केलं, इथून आपण असं क्लिक करून पाहिजे तो बॅकग्राऊंडचा आपण आता इथे दिसतं बॅकग्राऊंड कस्टम, हा पर्पल कलरचा आहे. तर आपण सध्यासाठी जो आधीपासून असतो तोच ठेवूया. इथे पहा, इथे आहे ना व्हाईट, ओके. आता हा ओरिजिनली जो होता तो व्हाईट आहे आणि हे आपण असं बनवलेलं आहे आणि क्रिएट. आता हा जो आपला आर्टबोर्ड आहे तो ओपन झालेला आहे. आता ह्या आर्टबोर्डवरती आपण जे ड्रॉ करू किंवा जे या ठिकाणी चित्र एडिट करू, फोटोज एडिट करू, टेक्स्ट ॲड करू, ते सर्व आपण एक्सपोर्ट करू तेव्हा ते ह्या शेपमध्ये एक्सपोर्ट होईल. एक्सपोर्टचा अर्थ आहे जेव्हा आपण हे जे बनवलेलं चित्र आहे ते आपण एका इमेज फॉर्मॅटमध्ये आपण दुसऱ्यांना पाठवू शकतो, अशा पद्धतीने सेव्ह करणे म्हणजे एक्सपोर्ट. आणि ह्याला एक सॉफ्ट कॉपी म्हणून पण असते. ती सॉफ्ट कॉपी म्हणजे ह्या ठिकाणी जे पण जे आपण काम करू, जे आपण ह्या ठिकाणी ड्रॉइंग करू किंवा जे लेयर्समध्ये जे पण एडिटिंग करू, ते एडिटिंगची सॉफ्ट कॉपी आपण सेव्ह करू शकतो आणि त्या सॉफ्ट कॉपीला आपण नंतर ओपन करू शकतो. मग त्यावेळेस आपण इथे जे बदल केलेले आहेत त्यामधले आणखी पण काही बदल करायचे असतील तर ते आपण करू शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया की सॉफ्ट कॉपी काय असते आणि एक्सपोर्ट करतो त्याचा काय अर्थ असतो. Thank you for watching ANIRUDDHA'S Creative Learners. Hari Om Shriram अंबज्ञ नाथ संविध.